नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 2000 पार. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला या ठिकाणी विचारता झालाय की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी कांद्याचा बाजार भाव हा 2000 पार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल आणि जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 2000 पार. हा सवाल जसा तुमच्या मनात निर्माण झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात निर्माण झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनात उपस्थित झालेल्या या प्रश्नाचं जर आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा दर का दबावात आहे, जर हे समजून घेतलं तर आपल्या सर्वांच्या मनात उपस्थित झालेल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल आणि आपल्याला सुद्धा लक्षात येईल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार कांद्याचा बाजारभाव हा 2000 पार. चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटल आहे. सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं, भारत ज्या महत्वाच्या 5 देशांना कांदा निर्यात करतो त्यापैकी नंबर 1चा बांगलादेश, इथं फार किरकोळ प्रमाणात कांद्याची विक्री सुरू आहे. नंबर 3चा जो देश आहे श्रीलंका, इथं तर कांद्याची विक्रीच बंद आहे, कारण त्यांचा स्वतःचा कांदा आलाय. आणि नेपाळ हा 5व्या क्रमांकाचा जो देश आहे, इथं लक्षात घ्या जेनजी आंदोलन सुरू होतं म्हणून कांद्याची विक्री बंद होती. पण आता लक्षात घ्या मित्रांनो की या घटकांमुळे कांद्याचा बाजारभाव हा दबावत होता आणि याच घटकांमुळे कांद्याचा बाजारभाव तेजीत येणार आहे, कारण नेपाळमध्ये स्थिती सामान्य होत आहे, तिथं अंतरिम सरकार स्थापन झाले. पुढील 48 ते 72 तासात नेपाळकडे आपले ट्रक जातील आणि कांद्याची विक्री पुन्हा एकदा सुरळीत होऊन जाईल. त्यानंतर बांगलादेश सुद्धा पुढील 2-3 दिवसात प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी भारतातून करणार आहे. हा, श्रीलंकेची कांदा खरेदी मात्र ऑक्टोबरच्या शेवटी सुरू होणार आहे, तोपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल, कारण त्यांच्या इथं स्वतःचा कांदा हा आलाय. मग या सर्व घडामोडींचा विचार करा, त्यासोबतच लक्षात घ्या की उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा संपत आलाय, खरीप हंगामातील कांद्याचं उत्पादन कमी असणार आहे, शिवाय परतीच्या पावसामुळे कांद्याचं नुकसान झाले, आणखीन होणार आहे. आणि याच बरोबर लक्षात घ्या मित्रांनो की रब्बी हंगामातील कांदा उत्पादन किती होतं यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. आणि देशात कांद्याची मागणी दिवसेंदिवस वाढायला लागली. या सर्व कारणामुळे, या सर्व कारकांमुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये आपल्याला आता गॅप दिसायला लागलाय. आणि हा जो गॅप आहे हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला सप्टेंबरच्या अखेरपर्यंत अथवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात जर 2000 पर्यंत घेऊन गेला तर आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येणं स्वाभाविक आहे, साहजिक आहे. तर जास्त टेन्शन घ्यायचं नाही. 1800 ते 2000च्या आसपास कांदा पोहोचला, जास्त वेळ न थांबता, जास्त वेळ न दवडता तिथून टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपल्याला या ठिकाणी खूप खूप फायदा.
भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर कास्तकार बांधवांनो फार मेहनतीनं फार कष्टाने व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवतो, म्हणून जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.